वाटत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर अनपढ जरी असेल आणि जर तुमच्याकडं दुबईचं लायसन्स जर असलं ना, तर तुम्हाला म्हणजे एक डिग्री आहे लायसन्स, म्हणजे लायसन्सवरती इथे भरपूर काही फायदा आहे. जे कोणी माझा भाऊ इथे येतो ना, जे कोणी माझ्यासोबत येतात ना कामाला, मी त्यांना पहिलं हेच सांगतो की तुम्ही लायसन्स घ्या आणि पुढे गाडी चालवता येते, लायसन्स आहे भारताचं, दुबईमध्ये काम करायची इच्छा आहे, ड्रायव्हरच्या कामासाठी तुम्हाला यायची इच्छा आहे, किती पगार मिळेल, काय करावं लागेल, लायसन्स कसं मिळेल, किती पैसे लागेल, घाबरू नका, पूर्ण सांगतो मी तुम्हाला माहिती. तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघा, आवडलं ना तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का की दुबईला लायसन्स बनवण्यासाठी काय लागतं, किती पैसे लागतात, काय करावं लागेल, भारताचं लायसन्स दुबईत चालतं का, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगतो. सगळ्यात अगोदर तुम्हाला भारतातून जेव्हा तुम्ही येतात ना इथे दुबईमध्ये, त्याच्यासाठी तुम्हाला एम्प्लॉयमेंट विजा म्हणजे वर्क परमिट पाहिजे. म्हणजे तुम्ही कुठल्या कंपनीत कामाला असेल ना, जसं तुम्ही भारतामधनं दुबईत आलात ना, लगेच तुम्हाला काही लायसन्स मिळत नाही आहे. तुम्हाला इथे कुठल्या ना कुठल्या कामासाठी कुठल्या ना कुठल्या कंपनीमध्ये यावं लागेल. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो डॉक्युमेंट्स आहे दुबईचा तो आहे इमिरेट्स ID. सगळ्यात अगोदर तुम्हाला इमिरेट्स ID पाहिजे. 2-3 महिने तुम्हाला काम करावं लागेल. त्याच्यानंतर कंपनीकडनं तुम्हाला NOC paper घ्यावा लागेल की मला दुबईमध्ये मला लायसन्ससाठी अप्लाय करायचं आहे म्हणून. जेव्हा तुम्हाला NOC paper company देणार, मग NOC paper, तुमचा इमिरेट्स ID आणि तुमचा पासपोर्ट, असं करून म्हणजे तुम्हाला ती ड्रायव्हिंग लायसन्सची फाईल ओपन करता. 7 स्टेट आहेत, 7 रियासत आहेत इथे, Dubai, Abu Dhabi, Ajman, Ras Al Khaimah, Fujairah, Al Ain, हे एवढे हे जे इकडले राज्य आहेत ना, तर ह्या राज्यामध्ये यांचे वेगळे वेगळे कानून आहेत, आपल्यासारखा नाही आहे की. तर इथे काय असतं ना, लायसन्स बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर 1000 ते 1100 धरम लागतात तुम्हाला ती फाईल ओपन करण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला जर गाडी चालवत असेल तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला चान्सेस आहे की तुम्हाला लवकर लायसन्स मिळेल. परंतु आपल्याला काय असतं, ती आपली उजव्या हाताला स्टेअरिंग असते, इकडे डावीकडे स्टेअरिंग. त्याच्यानंतर तुम्हाला लाझिम म्हणजे तुम्हाला क्लासेस घ्यावाच लागेल, तुम्हाला ट्रेनर इथं घ्यावा लागेल, तुम्हाला क्लासेस करावा लागेल. तर काहीमध्ये कसं असतं, 40 क्लास तुम्हाला घ्यावा लागतं, सिग्नल म्हणजे पास करावा लागेल, म्हणजे ते एक कॅम्प्युटरवरती एक परीक्षा द्यावा लागेल. घाबरू नका, कॅम्प्युटर म्हणजे इंग्लिश वाचायची वगैरेची नाही आहे. मला अनपढ माणसाला लायसन्स मिळाला तर तुम्ही तर शिकलेले आहात, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला पण मिळेल. सिग्नल टेस्ट द्यावा लागेल, त्याच्यानंतर पार्किंगला गाडी लावून दाखवावं लागेल आणि पोलीस राहिला सोबत बसलेला. आपल्या भारतासारखा नाही की तू जा आम्ही लांबनं बघतो, कारण की मी भारतामध्ये मला गाडी चालवता येत नव्हती तरी पण मला लायसन्स मिळालं, भारताचं सांगतो मी. इकडे असं नसतं, इकडे तुमच्यासोबत जेव्हा तुम्ही 10 क्लास पार्किंगच्या 10 क्लास ट्राय असते, ते कच्ची पक्की असं मानल्या जातं इकडल्या भाषेमध्ये, इंग्लिशमध्ये काहीतरी म्हणते मला म्हणतात पण ते मला आठवत नाही आहे सध्या. तर मग त्या कच्ची ट्रायमध्ये तेव्हा पण पोलीस सोबत असेल तुमच्यासोबत बसलेला असेल, तुम्हाला वॉच करेल, तुम्हाला बघल कशी गाडी चालवतो, कसं काय गाडी चालवतो म्हणून. जर तुम्ही थोडी जरी मिस्टेक केली, थोडं जरी तुम्ही चुकलात गाडी चालवण्यामध्ये, तर लगेच तुम्हाला फेल करणार. 400 धरम द्यावा लागतील आणि परत तुम्हाला क्लासेस वगैरे करावं लागतील. तर म्हणजे लायसन्सचं कसं नाही तर काही फिक्स नाही आहेत. परंतु इथे काय असतं ना, इथे काही म्हणजे काही कंपन्यांना ना असं खोललेलं आहे, काही कंपनी अशा क्या बोलताय उसको, इथे ड्रायव्हिंग स्कूल अशा खोललेल्या आहेत की त्याच्यामध्ये ना म्हणजे फिक्स तुम्हाला 12,000 10,000 धरम द्यायचे, तुम्हाला लायसन्स मिळेल. म्हणजे तुम्ही किती वेळा फेल व्हा, किती वेळा पण तुम्ही ती ट्रायमध्ये फेल व्हा, तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही. म्हणजे 10,000 धरममध्ये तुम्हाला ते लायसन्स मिळणार. परंतु 10,000 धरम म्हणलं ना म्हणजे 2 लाख रुपये भारताचे, 2 लाख प्लस वरती तुम्हाला पैसे लागतील. कोणी कोणी 18,000 धरममध्ये लायसन्स घेतं, कोणी कोणी 3,000 दिरहममध्ये लायसन्स घेतं. मी माझं लायसन्स घेतलं होतं 3,800मध्ये, कारण की मी नापास झालोच नाही, मला फॅशन होतं माझ्या गाडी चालवण्याचं, म्हणून मला लवकर लायसन्स मिळालं. मग तुम्ही जे पास जर झालात ना, मग तुम्हाला दोन प्रकारचे लायसन्स, मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक. तर इकडे जर तुम्हाला कंपनीमध्ये काम करायचं आहे ना, तर मग तुम्ही मॅन्युअल लायसन्स घ्या. फरक फक्त 400 ते 500 धरमचा फरक असतो इथे. मॅन्युअल जर घेतलं ना तर तुम्ही कुठली पण गाडी चालवू शकता 3 टनपर्यंत, आणि ऑटोमॅटिक जर असलं ना तर मग ऑटोमॅटिकच तुम्हाला चालवावं लागेल. परंतु काय आहे ना, ऑटोमॅटिक जे असतं, जर तुम्हाला पर्सनल जर तुम्हाला गाडी घ्यायची आहे, पर्सनल तुम्हाला इथे चालवायची आहे, त्याच्यामुळे काही लोक ऑटोमॅटिक घेतात. म्हणजे कोणी इंजिनियर, मॅनेजर मोठ्या पोस्टवरती असले ते. आणि आमच्या आपल्यासारख्याला जर आपण कामाला येतो तिकडे ड्रायव्हिंगसाठी, तर आपल्याला मॅन्युअलच लायसन्स पाहिजे. 3 नंबर लायसन्स म्हणलं जाते याला. 3 नंबर लायसन्स, 3 नंबरमध्ये सगळ्या तुम्ही गाड्या चालवू शकता 3 टनपर्यंत. बाकी वेगळे वेगळे लायसन्स आहेत, म्हणजे 3 नंबर, 5 नंबर, 6 नंबर, म्हणजे मोठ्या मोठ्या बस वगैरे, तर त्यांचा प्रोसेस वेगळा आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं आहे हे 3 नंबर लायसन्स म्हणजे लाईट व्हेकल. पगार पण सांगतो किती मिळेल. तर याच्यामध्ये पगारी काय असते माहिती आहे का, काही काही कंपन्यात ना फिक्स 18,000, 1800 दिरहम तर 2500 धरमपर्यंत इथे पगार मिळते ड्रायव्हरला. काही कंपन्यात ना काही काही ड्रायव्हर तुम्हाला मिळतील इथे की ते 3000 पण त्यांना पगार मिळते, काही ड्रायव्हर मिळतील की त्यांना 1800 धरम पण मिळेल पगार, आणि प्लस ओव्हर टाईम वगैरे मिळतो. कंपनी कंपनीवरती असतं, ओव्हर टाईम कंपनी देते ड्रायव्हरसाठी. कुठल्या पण कंपनीमध्ये तुम्हाला यावं लागेल आणि इकडे आल्यानंतर 2-3 महिने काम करून तुम्ही लायसन्ससाठी अप्लाय करू शकता 3 नंबर लायसन्ससाठी. सेम मोठ्या बसचं जर लायसन्स तुम्हाला पाहिजे असेल तर काही ट्रान्सपोर्टेशनच्या कंपनी असतात, ते तुम्हाला बोलवतात, तुमचे पेपर लवकर लवकर करून तुम्हाला लायसन्ससाठी घेतात. पैसे कंपनी देते का लायसन्सला? नाही, कंपनी पैसे देत नाही आहे, पैसे आपल्याला द्यायचेत लायसन्सचे. तर भावांनो, जर तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.